नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की पार्थ काव्याच्या बाजूलाच बसलेला असतो आणि तिचा हात हातात धरून तो काव्याला म्हणत असतो की तुमच्या बोका हा तुम्हाला भूतकाळासह स्वीकारायला तयार आहे, प्लीज आता तरी डोळे उघडा ना. त्याचवेळी काव्या डोळे उघडते आणि पार्थला म्हणते की खरंच काय? तर काव्या शुद्धीवर आलेली पाहून पार्थला फारच आनंद होतो. काव्या आता स्वतःच्या हाताने पार्थचे डोळे पुसू लागते. काव्या पार्थला म्हणते की अहो तुम्ही काय रडताय, आता तरी मी बरी झाली आहे ना. त्यानंतर पार्थ हा डॉक्टर आणि नर्सला आवाज देऊ लागतो, काव्याला शुद्ध आली आहे. तेव्हा काव्या पार्थला म्हणते की अहो तुमचं काय चाललंय, कशाला त्यांना बोलवताय? त्यावर पार्थ म्हणतो की तुम्हाला उठून बसायचंय ना, म्हणून मी त्यांना आवाज देतोय. त्यावर काव्या म्हणते की अहो मग तुम्ही त्यांना आवाज का देताय, तुम्ही मला उठून बसवा ना. त्यानंतर पार्थ स्वतः काव्याला बेडवर उठून बसवतो. त्यानंतर पार्थ काव्याला म्हणतो की मी तुम्हाला कधीच ॲक्सेप्ट केलेलं आहे, पण मी विचार करत होतो की तुमची परीक्षा झाल्यानंतर हे मी तुम्हाला सांगणार होतो, पण आज मी जर जाहीर करतो की तुम्हाला ॲक्सेप्ट केलं आहे, माझं तुमच्यावर प्रेम आहे. असं काही आपल्याला या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.